नमस्कार मंडळी, आजचा खास पदार्थ आहे ढाबा स्टाईल लसूणी मेथी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे Nikitas recipeमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, ढाबा स्टाईल लसूणी मेथी कशी बनवायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे घेतलेली आहे मेथी, ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. व्यवस्थित बारीक अशी मी इथे कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला ती परतवून घ्यायची. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. आधी मेथी साईडला सेपरेट परतवून घ्यायची आहे आणि नंतर भाजी करायला घ्यायची. त्यासाठी मी इथे जास्त असे लसूण बारीक बारीक कट करून घातलेला आहे. त्यानंतर इथे मी लसूण परतला की त्यामध्ये घालून घेत आहे मेथी. मेथी व्यवस्थित मंद आचेवर चांगली परतवून घ्यायची आहे, जेणेकरून ती शिजायला पटकन मदत होते आणि खायलाही चवदार लागते. त्यानंतर इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. चला तर मंडळी, भाजीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे, त्यामध्ये घालायचे आहे जिरे. त्यानंतर त्यामध्ये घालायचा एक बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडासा परतून घेतला की त्यामध्ये घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला एक टोमॅटो. टोमॅटो आणि कांदा थोडासा चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून परतायला लवकर मदत होईल. त्यानंतर घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. मिठाने कांदा व टोमॅटो लवकर परततो. त्यानंतर आपले जगभरातील प्रसिद्ध हळद, लाल तिखट, लाल काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर आणि गरम काळा मसाला मी इथे घालून घेतलेला आहे. ते व्यवस्थित परतून घेतलं की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. पाणी व्यवस्थित त्यामध्ये मिक्स झालं की त्यामध्ये घालून घ्यायची परतवून घेतलेली मेथी, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला पाच ते सात मिनटं व्यवस्थित असं हे शिजवून घ्यायचं आहे. मंडळी, रोजचीच मेथीची भाजी पातळ किंवा सुकी आपण करतो ती खाऊन कंटाळा येतो. कधीतरी ही रेसिपी ट्राय करा, खूप छान रेसिपी आहे, नक्की आवडेल तुम्हाला. त्यानंतर मी इथे घालून घेतलेले आहे शेंगदाण्याची बारीक पेस्ट. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं मंद आचेवर व्यवस्थित आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. खूप छान अशी आपली लसूणी मेथी तयार झालेली आहे. मंडळी, कशी वाटली आजची लसूणी मेथी भाजी कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा. Take care, bye.